आता येणाऱ्या काळात अशा कथा कहाण्या सांगितल्या जातील. नवीन व्रत. एक आटपाट नगर होतं. तिथे एक सुंदर स्त्री राहत होती. घरगुती कटकटींनी कंटाळलेली, मुलामुलींच्या शिक्षणासाठी झटत होती. परंतु धीटपणे कर्तव्याला सामोरी जात होती. जबाबदारीचे ओझे, एकटेपणाची जाणीव या सगळ्यांनी ती ग्रासली होती आणि आजारपणाच्या गुंतड्यात फसली होती. बीपी, शुगर यांनी शरीरात मांडले ठाण आणि आनंद, खुशी, हसू यांची उडाली तिची धूळदाण. तशातच एके दिवशी तिच्या लेकीनं तिला दिला स्मार्टफोन भेट आणि मग व्हॉट्सअपमुळे मित्रमैत्रिणींशी संवाद घडू लागला थेट. काही दिवसातच रिपोर्ट येऊ लागले नॉर्मल. चिटकून बसलेले बीपी, शुगर वागू लागले फॉर्मल. ती आनंदली. व्हॉट्सअप व्रताची यशवार्ता गेल्या आल्यागेल्यांना सांगू लागली. तिची एक सखी निर्मळ मनाची, ती म्हणाली, मला पण सांगा ना गं हे व्रत. उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. हे बघ, रोज सकाळी उठताक्षणी ह्या देवाचे दर्शन करावे. गुड मॉर्निंग, गुड नाईटचा वेळोवेळी जप करावा. यथासमय देवाच्या दैव्हाऱ्यात डोकवावे आणि मन मोकळे करावे. एका ग्रुपने व्हॉट्सअपला वाहिलेले सर्व काही दुसऱ्या ग्रुपला यथाशक्ती मनोभावे अर्पण करावे. रुसू नये, रागावू नये, आपला ग्रुप सोडू नये. त्या सखीने मनोभावे केले व्रत आणि आश्चर्य, 4 महिन्यातच मिळाले फळ. बीपी, शुगर कमी होऊन रडक्या मना येऊ लागले बळ. तुम्हीही व्रत हे धरावे. कामकाज, काळवेळ सांभाळून त्रिकाळ व्हॉट्सअपला पूजावे. जसा हा देव त्या दोन्ही सखींना पावला तसा तुम्हा आम्हासही पावो. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. हे व्रत सर्व बंधुभगिनींनी मनापासून करावे. मन लावून ऐकणाऱ्याला एक लाभ, फॉरवर्ड करणाऱ्याला अनेक लाभ.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.